अहिल्याबाई होळकर, राष्ट्रमाता जिजाऊ, माता रमाई, माता माता भीमाई या सर्व महामानवांना मी विनम्र अभिवादन करते.
अंधार पडले सगळं.
आणि आज या ठिकाणी जत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचारार्थ आज एक नंबर वार्ड विठ्ठल नगर येथे माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व जत तालुक्याचे मार्गदर्शक माननीय सुरेश भाऊ खाडे, मिरज तालुक्याचे आमदार हे आज या ठिकाणी आपल्याला संबोधित करण्यासाठी उपस्थित राहिले. सर्वप्रथम आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
आयला लईच काळे पडायला लागलो
जत नगर परिषदेचे भावी नगराध्यक्ष म्हणून उमेदवार असलेले माननीय रवींद्र आरळी साहेब यांचंही आपण स्वागत करायचं आहे.
बाबा जरा.
आज या ठिकाणी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी योग्य ते रिस्पेक्ट करते व मी माझ्या या जमलेल्या माझ्या सुज्ञ जागरूक मतदार बंधू भगिनींना थोडक्यात माझं मी मत मांडते.
थांब थांब यायला अंधार पडले थांब चेहऱ्यावर सगळा बघ की.
आज या ठिकाणी आपण सगळेजण जमलो आहोत.
डोळ्यात दिसेना झाले आता हे कॅमेरा दिसतोय.
येत्या दोन तारखेला जत नगर परिषदेची निवडणूक चालू आहे.
होय होय बाबा, डोळ्यात दिसेना झाले इथे.
खरोखरच एक आनंदाने सांगावंसं वाटतं की ही निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक आहे.
किती फोकस लावलं पाहिजे रे त्यांच्यावर.
यापूर्वी ही निवडणूक झाल्यात आपण मतदान केले, पण हे जे मतदान आहे हे मतदान एक विकासाला मतदान आहे. कमळाला मतदान करायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत एक नंबर वार्डाचे माननीय राजकुमार साळे, लक्ष्मीबाई अण्णाप्पा कायकाडे आणि जत नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आहेत ते आपल्या सर्वांचे परिचयाचे डॉक्टर रवींद्र आरळी साहेब. आज या ठिकाणी आपण येत्या दोन तारखेला मतदान करण्यासाठी आपण काहीतरी एक परीक्षेला बसलोय म्हणून समजा. आपण सध्या आपली एक परीक्षा आहे. आज सव्वीस तारीख आहे, भारतीय संविधान दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानाने आपल्याला मतदान करण्याचा अधिकार दिला. खरोखरच आमचं भाग्य आहे भाऊ, आज संविधान दिनानिमित्त आज आम्ही या ठिकाणी कॉर्नर सभा घेतोय, हे आमचं भाग्य आहे. कुणाच्याही बोलतापाला बळी न पडता, पोकळ आश्वासनाला बळी न पडता आपण स्वतःला कमजोर समजायचं नाही. येत्या दोन तारखेला आपण कमळाला मतदान करायचं आहे. तुमचं एक मत लाख मोलाचं ठरू शकतं. आपण सर्वजण माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय या जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या आपण लाडक्या बहिणी आहोत. तरी आपण आजपर्यंत बऱ्याच योजना हिताच्या आल्या, योजना बंद पडल्या, पण आपलं सरकार हे योजना आणणार आहे. नुसता योजना आणत नाही तर ते योजना तळागाळापर्यंत राबवणार आहे. आपल्या एक नंबर वार्डाचा बुलंद आवाज, जनतेमध्ये समाजकार्य करणारा, रयतेचा जनतेचा सेवक आणि सर्वांच्या मनातला म्हणजे आमचा नेता माननीय परशुराम मोरे यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीचे एक नंबर वार्डचे उमेदवार माननीय राजकुमार साळे हे जवळजवळ दोन हजार सहा समाजासाठी नवीन काहीतरी करतात, समाजासाठी सतत लढतात. तसेच दुसरे उमेदवार आहेत लक्ष्मीबाई अण्णाबाई कायकाळे, त्यांचे चिरंजीव आहेत सिद्धू जाधव. आपल्या सगळ्यांचा एक लाडकं कॅम्प्युटर आहे, लक्षात ठेवा. जिथं तुम्ही हाक माराल तिथं तुम्हाला त्याची साथ आहे. एखाद्या नेत्याच्या घरी तुम्हाला कामं घेऊन जावं लागतं, पण आगळा वेगळा नेता असे आहेत आपल्या विठ्ठल नगरमध्ये, ते म्हणजे परशुराम मोरे, कुमार साने आणि सिद्धू जाधव. हे तुम्ही फोन केले केल्या दुसऱ्या मिनिटाला हजर असतात. हे तुम्हाला नवीन सांगायची गरज तारखेला तुम्ही कोणाच्याही बोलतापाला आम्ही बळी न पडता, न घाबरता मनानं स्वच्छ मनानं विचार करायचा आहे, शांत मनानं मतदान करायचं आहे. एक मतदान, एक कमळाचं मतदान म्हणजे विकासाला मतदान आहे. एक मतदान म्हणजे लाडकी बहीण योजना निरंतर चालू ठेवण्यासाठी मतदान आहे. आणि एक मतदान म्हणजे आपल्या जत तालुक्याचा बुलंद आवाज, एक परखड नेतृत्व म्हणून ज्याने आपला गुण निवडून दिला अशा आपल्या जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या विकासाला मतदान आहे. मी काही जास्त बोलत नाही, कोणाला टीका टिप्पणी करत नाही, कारण आमचा नेता गोपीचंद पडळकर साहेब हे एक जरी सभा करून गेले तरी सौ लोहार सौ सोनार की और एक लोहार की हे होणारच आहे. म्हणून या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता मान्यवरांना मी संधी देते आणि पुन्हा एकदा विनंती करते, येत्या दोन तारखेला कमल या चिन्हासमोर बटन दाबायचा आहे आणि आपल्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मताधिक्याने विजय करायचा आहे.
फिरवलं का इकडं आता
एवढी विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकच धडपडा लागलाय तिकडे फिरवायला पाहिजे
नमस्कार. अ, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत करत आहे आणि खूप अत्यंत आनंद होतो आहे. आज संविधानाचा दिवस असताना आपण आज एकत्रित झालो आहोत. ही कॉर्नर सभा पहिली आपली आहे, तर आपला जोश कसा दिसला पाहिजे महिलांना? जोरदार टाळ्या. तर खरंच आपण त्यांची लाडकी बहीण आहोत आणि आपण ते नक्कीच त्यांना प्रूव्ह करून देणार आहोत की जर काही नसताना तुम्ही आमच्या पाठीशी उभे आहे, तर असताना तर आम्ही तुमच्या नक्कीच पाठीशी उभे आहोत.
काय प्रॉब्लेम त्याला एकच प्रॉब्लेम आहे का तुला? नोकिया सोड, ओके.
आणि धन्यवाद अ, प्रत्येकाला की तुम्ही इथं आलात आणि माझा विश्वास आहे की आपण शंभर टक्के मतदान देऊन, बहुमताने मतदान देऊन प्रत्येक उमेदवारांना जिंकून देणार, हा माझा देखील विश्वास आहे. कारण की काही नसताना, जसं म्हणाले मी मगाशी की पंधराशे रुपये, पाच रुपये देखील कोणी कोणाला देत नाही. बोलणारे बरेच लोक आहेत, वास्तविकता बघणारी थोडी लोक आहेत आणि देणाऱ्यापैकी भारतीय जनता पार्टी आहे. तर भारतीय जनता पार्टीचा विजय असो, जोरदार भारतीय जनता पार्टीचा जोरदार विजय असो. Thank you so much. तर I I call respect doctor to speak.
आयुर्वेदिक भाषण घ्यायचं पूर्णपणे पूर्ण देतो त्यांना.
सर्वांना माझा नमस्कार. आपल्याला संबोधित करण्यासाठी खास मिरजेहून आलेले आमदार सुरेशभाऊ खाडे साहेब, जे आपले पालकमंत्री पण होते आणि सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा कमळ फुलवण्याचं मोठं काम आमदार सुरेशभाऊ खाडे साहेबांनी केलं आणि तिथून पुढं कमळ फुलत फुलतच गेले.
पंधरा.
आणि या प्रसंगी आमचे नगरसेवक असले, सांगली मिरज कुपवाड नगरसेवक असले माननीय कुंभार साहेब, माननीय पांडुरंगजी कोरे साहेब, माननीय आमचे जिल्हा सरचिटणीस आळतेकर साहेब आणि त्यांच्या सोबत असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, व्यासपीठावर उपस्थित असलेले या जत शहराचे सर्वांचे लाडके आपले परशुराम भैया मोरे आणि व्यासपीठावरील दोन उमेदवार, त्याच्यामध्ये राजकुमार साळे आणि लक्ष्मीबाई कैकाडे हे नगरसेवक आणि नगरसेवक म्हणून आणि इतर सर्व विशेषतः जनसुराज्य पार्टी ज्याने पाठिंबा दिला ते बसवराज पाटील, त्यानंतर आमचे सुभाष गोपी, आपले चंद्रशेखर गोपे साहेब, सार्थक हिट्टी आणि सर्व मान्यवर.
नेऊन जर फिरत.
आपल्याला माहिती आहे या प्रभागामध्ये प्रभाग नंबर एक तीन उमेदवार आहेत. एक नगराध्यक्ष पदासाठी मी स्वतः डॉक्टर रवींद्र आरळी आणि दोन नगरसेवक, एक नगरसेवक एक नगरसेविका, जे राजकुमार साळे आणि लक्ष्मीबाई कैकाडे. आता सगळ्यांना हे परिचित झालेले आहे. आपण गेले दहा पंधरा दिवस प्रत्येक ठिकाणी बैठका घेऊन संपर्क साधून चांगल्या पद्धतीचा प्रचार आपला भारतीय जनता पार्टीचा झालेला आहे आणि अजून आपल्याला जो टप्पा पाहिजे तो गाठायचा आहे. या तिघांचं आमचं चिन्ह आहे कमळ. कमळाचाच बटन का दाबायचं आहे की भारतीय जनता पार्टीची सत्ता केंद्रात आहे, भारतीय जनता पार्टीची सत्ता महाराष्ट्रात आहे. पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील हे जिल्हा नियोजन मधून फंड देत आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. आमदार गोपीचंद पडळकर साहेब ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. आणि नगराध्यक्ष जर आपल्या पार्टीचा झाला तरच निधी आपल्याला मिळू शकतो आणि जतचा विकास होऊ शकतो. आमदार इतक्या वेळा आपण निवडून दिले, परंतु दोन हजार बारा पासून आतापर्यंत तेरा वर्षामध्ये कधीही भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष झाला नाही.
आता वेळ आलेली आहे, आता सगळी टीम आपल्या बरोबर आहे आणि सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललेलं आहे आणि म्हणून आता ही आपल्याला सुवर्ण संधी लाभलेली आहे. या सुवर्ण संधीचा आपण सर्वांनी उपयोग करून घ्यायचा आहे. दोन डिसेंबरला आपल्याला मतदान करायचं आहे. आपल्या संपूर्ण प्रभागाचा प्रभागाची डेव्हलपमेंट असू दे, जत शहराची डेव्हलपमेंट असू दे, हजारो कोटी निधी मिळवण्यासाठी पळकर साहेबांचा प्रयत्न असू देत किंवा जिल्हा नियोजन मधून देणारे पैसे असू देत किंवा खाडे साहेबांच्या वरच्या प्रयत्नामुळे इथं विशेष प्रेम जत शहरावर आणि तालुक्यावर आहे.
काय लाईट चालू करतो, लाईट ऑन आहे का? जिथले ऑन आहे.
खाडे साहेबांनी दहा वर्ष इथं घालवलेली आहेत, त्यामुळे त्यांना सगळी माहिती इथल्या लोकांची आहे आणि आपल्याला ज्या काही गरजा आहेत ते त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला काम करता येतं. असं सक्षम अशी टीम आपली तयार झालेली आहे आणि अशी ताकद जर सगळ्यांच्याकडे निर्माण झाली तर आपल्याला उद्या कुठलीच अडचण येणार नाही. पाणी पुरवठा योजना चालू झालेली आहे, बंदिस्त गटारीची योजना आपल्याला मंजूरच्या मार्गावर आहे, रस्त्याची योजना आहे, त्याच्यानंतर सगळे चौक सुशोभीकरण करण्याचं संपूर्ण आपली योजना तयार झालेली आहे. महात्मा बसवेश्वरांचा पुतळा दोन वर्ष प्रयत्न केल्यानंतर मान्य आणि आपल्याला महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा बसवण्याची परमिशन मिळाली.
पाठीमागचं बटन आहे.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा चौक सुशोभीकरण करणं आणि त्यांना पैसे देणं हे पण आपल्या या कारकिर्दीत झालेलं आहे. असे अनेक गोष्टी पाण्यापासून ते बंदिस्त गटारेपासून रस्त्यापासून शहर सुशोभीकरणासाठी लागणारा निधी असू दे, शहरामध्ये सोलर सिस्टीम बसवण्याचा असू दे, लाईट सिस्टीम असू दे, अनेक लोक जे बेघर आहेत त्यांना प्रॉपर जागा देऊन त्यांचं विस्थापितांना प्रस्थापित करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आता करताना दिसत आहे. त्यामुळे सामान्य लोकांचा आणि अशा लोकांचा भारतीय जनता पार्टीकडे कल वळलेला आहे आणि ऑलरेडी आता आपल्याकडूनच आवाज यायला लागला की आता बदल हवा आहे, भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही, आपण ते सगळं सत्यात उतरवायचं आहे. दोन तारखेपर्यंत हा विचार कंटिन्यू ठेवा. दोन तारखेला सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करून देवाचं दर्शन घ्या. देवाचं दर्शन घेताना दोन मिनिट डोळे मिटा आणि मग जतचं कसं सुंदर जत होईल अशी कल्पना मनात आणा आणि जाऊन बटन दाबा. शंभर टक्के जतचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आधीमध्ये कोणतरी भेटेल आणि काहीतरी कानात सांगेल, इकडनं कानात ऐकून तिकडनं कानात सोडून द्या.
जास्त वेळ कानात टिकलं तर कानामध्ये मळ तयार होतो म्हणून आणि परत तो काढायला त्रास होतो. त्या भानगडीत पडू नका, कोणाचं ऐकू नका आणि डायरेक्ट मतदान करून तीन बटन कमळाचे दाबा आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला निवडून द्या अशी कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद. जय महाराष्ट्र.
तर आरळी साहेब, एक विचार आहे की कराडच्या धर्तीवर एक ते काय धर्मादाय हॉस्पिटल आहे चॅरिटेबल, तसे पूर्ण त्या टाईपचं आम्हाला गरीबाला एक हॉस्पिटल व्हावं असं आमचं विचार आहे.
ओके,
आमचे गरीब जास्त आहे बस्ती
चांगली योजना आहे, चांगली ग्रामीण रुग्णालय झाले.
नाही, धर्मादाय तिथं एकदम स्वस्त आहे साहेब कराडला. चॅरिटे पूर्ण चॅरिटेबल आहे, पूर्ण घाटाळा चॅरिटेबल आहे.
तर आपण या ठिकाणी सत्कार करूयात आपले लाडके आणि सर्वांचे ओळखीचे आपले सुरेशदादा खाडे यांचा सत्कार आपले परशुराम मोरे दादा हे करतील आणि बाकीचे सर्व व्यासपीठावरती मान्यवर आहेत ते सगळे त्यांचा सत्कार करतील.
व्हिडिओ फोटो फोटो आणि व्हिडिओ रे.
तर आपण सर्वजण जोरदार टाळ्यामध्ये त्यांचं स्वागत करूया.
व्हिडिओ मध्ये नाही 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 व्हिडिओ मध्ये फोटो काढला नाही.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आता नाही फोटो गेला.
हॅलो,
व्हिडिओ
आज आपल्या जत शहरामध्ये जत नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणूक सुरू झालेली आहे. या निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपले डॉक्टर आरळी साहेब हे सगळ्यांचे परिचित आहेत.
वडदर
नगरसेवक पदाचे उमेदवार राजकुमार साळे, नगरसेविका पदाच्या उमेदवार लक्ष्मीबाई कैकाडी,
ही वडरेच
आमचे ॲडव्होकेट गोगी साहेब, माझ्यासोबत आलेले माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, गणेश माळी, राजेंद्र कुंभार, भाजप सरचिटणीस बाळासाहेब आळतेकर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि या कार्यक्रमाला जमलेले सर्व माझ्या बंधू आणि सगळ्या लाडक्या बहिणी.
काय नाही, हे नाही, वाडी नाही.
लाडक्या बहिणी म्हणलं समजलं का? हप्ता आला ना? नाही आला? आला, हात वर करा.
हे लेवल आला.
आता हे कोणी केलं? हे भाजपने केलं.
करताय.
केलं ना? लाडक्या बहिणीला भाजपनं दीड हजार प्रत्येक महिन्याला द्यायची व्यवस्था भाजपनं केली. हे राष्ट्रवादीनं काँग्रेसनं कुणी केलेली नाही आहे, हे भाजपने केलेली आहे तुमची सेवा. आणि तुम्ही पण मोठी सेवा केली आम्हाला. मागल्या आता विधानसभेला आम्हाला चांगलं मतदान दिलं, चांगलं निवडून दिलं, राज्य आणलं. परवा तर डॉक्टर साहेब परवा तर विक्रम केला, बिहारमध्ये साफसफा करून टाकला काँग्रेसचा.
मी बहात्तर टक्के मतदान महिलांनी केलं. किती? बहात्तर टक्के. सगळं बिहार परिवर्तन करून टाकलं ह्या लाडक्या बहिणीचे करामत आहे. म्हणून तुम्हाला माझा सल्यूट आहे. म्हणून तुम्हाला विचार, लाडक्या बहिणीचं झाले का व्यवस्थित झाले, दिवाळी दसरा पुढे आले, सगळे व्यवस्थित चाललेलं आहे. आज मी काही लोकांना माझी ओळख असेल, पण झालं आता पंधरा सतरा वर्षाला मी इथून गेलो, मिरजचा आमदार झालो मी. पण दोन हजार चारची निवडणूक मी इथं जिंकलो, लांब नाही आहे. त्यावेळेला उमाजी सरमकर काकांना मी इथं हरवलं आणि मी निवडून आलो त्यावेळेला. तिथून पहिलं कमळ आपल्या जिल्ह्यामध्ये जतमध्ये फुललं. डॉक्टरांनी सांगितलं आता सगळं कमळ झालंय, पण पहिलं कमळ फुललं ते जतमध्ये फुललं गेलं आणि ते तुमच्या आशीर्वादानं सगळ्या फुललं गेलं. परत मी मिरजमध्ये गेलो, मिरजमध्ये मी आता चार वेळा आमदार झालो. आणि निश्चितच मला आज लारे डॉक्टरांनी सांगितले की भाऊ तुम्ही जरा येऊन जावा, चक्कर मारून जावा, जुने लोक आहेत, परिचय आहेत, तुम्ही आला तर जरा बरं होईल. मलाही आनंद वाटला, माहेरी गेल्यासारखं वाटलं मला, त्याला माहेरी जरा सगळं झालं मी आलो मी. आणि मी आज इथं तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि डॉक्टरांना त्यांच्या सर्व टीमला आशीर्वाद देण्यासाठी मी विनंती करण्यासाठी आपल्या पैसे आलेलो आहे. आपल्या आशीर्वादानं पाच वेळा आमदार झालो, दोन वेळा कॅबिनेट मंत्री झालो, एक वेळ पालकमंत्री झालो. याचा पालकमंत्री कधी असायचं? पालकमंत्री डॉक्टर साहेब कडेगाव, कडेपूर, इस्ला इस्लामपूर, वाळवा इकडेच व्हायचं. आम्हाला दुष्काळात बघायला आणि गरीबाला कोण देतं पालकमंत्री? पण एका मागासवर्गीय कार्यकर्त्याला पालकमंत्री दिलं, ते फक्त भाजपनं दिलं आणि ह्या भाजपच्या कौशल्यानं मी पालकमंत्री ह्या जिल्ह्याचा झालो. त्यावेळी निश्चित त्यांचं सेवा करावी ही भूमिका होती. जनतेची सेवा झाली पाहिजे. पालकमंत्री झाला, एक विश्वास माझ्या पक्षावर टाकलाय माझ्यावरती आणि त्याचा काहीतरी विकास झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून मी काम करायचा प्रयत्न केला. मी दोन हजार तुम्हाला सांगायला आनंद वाटेल मला की दोन हजार तेवीस चोवीस ला, मी आता पंचवीस आहे आपलं आहे ना, त्यामध्ये तेवीस चोवीस ला मी ज्यावेळी पालकमंत्री होतो त्यावेळेला नियोजन मधून डीपीडीसी मधून मी ह्या नगरपालिकेला दोन कोटी त्र्याऐंशी लाख बावन्न हजार रुपये दिले, त्यावेळी दिले होते खर्चाला. मी दुसऱ्या वेळी दोन हजार चोवीस पंचवीस ला मी तीन कोटी पन्नास लाख सत्या शहात्तर हजार रुपये दिले. एवढे पैसे मी त्यावेळेला ह्या नगरपालिकेला कामासाठी दिले, पैसे दिले, नियोजन मधून दिले होते. त्याच्या व्यतिरिक्त सहा कोटी रुपये ज्यावेळी पक्षाचे नेते होते, पक्षामध्ये होते, आता ते पक्षामध्ये नाही आहेत, आता कुठं दुसरं घर शोधलंय त्यामुळे ते आता नाही आहेत. त्यावेळी त्यांच्याकडे आम्ही सगळ्या विकासा कामासाठी, ग्रामीण भागातल्या विकासासाठी आम्ही त्यांना सहा कोटी रुपये दोन वर्षासाठी दिले होते. एवढा पैसा दिला गेला, हा भाजपने दिलेला पैसा आहे. आज परिस्थिती बघितलं, काल कोणत्या भाषणात काय तर म्हणलं वाटतं, तिजोरीची चावी आमच्याकडे आहे, मग पैसा पाहिजे तेवढा मिळेल असं करता येत नाही. एक पै जरी खर्च करायची झाली महाशासनाची तर त्याला कॅबिनेटला घ्यायला लागतं आणि कॅबिनेटमध्ये घेऊन मुख्यमंत्र्यांची मान्यता घेऊन मग तो पैसा रिलीज होतो. त्याशिवाय कोणाला एक पैसा रिलीज करता येत नाही. कारण मी कॅबिनेटमध्ये दोन वर्ष काम, म्हणजे पाच वर्ष काम केले. कॅबिनेटमध्ये असं करता येत नाही. कोणी सांगितलं त्यावेळी आमच्याकडे आहे, आम्ही पैसा आणू पैसा करू, असं करता येत नाही. मी आज खुलं सांगतो तुम्हाला, कारण कॅबिनेट मी कॅबिनेट मंत्री होतो मी त्यावेळेला. एकही पैसे खर्च करायची तर मुख्यमंत्री परमिशन, दोन्ही मंत्र्यांची परमिशन आणि कॅबिनेटच्या मंत्रिमंडळाची परमिशन घेतल्याशिवाय एक पैसा खर्च करता येत नाही. ती चावी कोणाच्या हातात असली तरी सुद्धा त्याला अधिकार नाही आहे, ती मी आपल्याला सांगतो. तर हे सगळं करायचं असेल आणि हा विकास करायचा असेल, ही नगरी खूप सुंदर झालेली आहे. पाण्याची स्कीम, म्हैसाळची स्कीम भाजपनं आणली. इथं जलजीवन मिशनचं ती मोदी साहेबांची स्कीम आहे. मोदी साहेबांच्या स्कीमच्या माध्यमातून आता पाण्याची स्कीम चालू झाली. हे म्हणतात आम्ही केलं तर मी केलं नाही, हे मोदी साहेबांनी देवेंद्र फडणवीसने केलेली का ही स्कीम आहे. आणि त्या स्कीमच्या मुळे आपल्याला शहराला पाणी मिळणार आहे. शहर जर सुंदर असं बनवायचं असेल, कारण मी त्यावेळी होतो त्यावेळी नगरपालिका नव्हती, है ना, नगरपालिका नव्हती, नगरपालिका नव्हती त्यावेळी, त्यावेळी ग्रामपंचायत होती. पण आता नगरपालिका झाली असताना नगरपालिकेला पैसा भरपूर आलाच पाहिजे, त्याशिवाय सुखसोयी उपलब्ध होणार नाहीये. त्या दृष्टिकोनातून आज मी हेच विनंती करायला लागलो आपल्याला. आज तुम्ही जर बघितलं, आज मिरजला गेला, आमच्या हॉस्पिटल बघा मिरजचे, आमचे रस्ते बघा, आमचे आमच्या नगरी बघा, आमच्या ग्रामीण भागातला भाग बघा, मिरजमधला सुंदर झालेला आहे. भाजप पैसा दिला. आज डॉक्टर आरळी साहेब इथे आहेत. माझ्यापेक्षा डॉक्टर आरळी साहेबांच्या वरच्या लोकांच्या, दिल्लीच्या लोकांच्या किंवा महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीस आणि इतर मंत्रिमंडळाच्या चांगल्या दोस्ती आणि चांगला परिचय त्यांचा आहे माझ्यापेक्षा. निश्चितच त्याचा फायदा आपल्या नगरीला होईल आणि निश्चितच पैसे आपल्याला उपलब्ध होतील. नगरीचा सुफलाम सुफलाम करण्यासाठी काही आपल्याला अडचण येणार नाहीये. मी ज्यावेळी हे इलेक्शन लागलं त्यावेळेला मी मला जिल्ह्याचं प्रभारी केलं. पक्षानं म्हणले तुम्ही जिल्ह्याचं कंट्रोल करा, जिल्ह्याचे प्रभारी व्हा तुम्ही. आणि प्रभारी केल्यानंतर त्यावेळी मला देवेंद्र भाऊंनी सांगितलं की काही करून आपल्याला जास्तीत जास्त नगरपालिका नगर परिषद आपल्याला निवडून आल्या पाहिजेत. ज्या आठ नगरपालिका नगर परिषद लागलेल्या आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांचं बहुमतानं आपण निवडून आलं पाहिजे. बरं म्हटलं मी प्रयत्न करतो. सगळ्यांच्या मतानं आम्ही सुरुवात केली, चांगलं काम झालं. परत एकदा मिटिंग झाली, ते पटीमध्ये बोलवलं आम्हाला, म्हणजे जास्तीत जास्त लीड, जास्तीत जास्त ताकदीनं जी नगर परिषद नगरपालिका येईल त्याला मी त्यावेळेला भरघोस निधी दिली, असा तिने शब्द दिला आम्हाला. आता शब्द हे पाळतील न पाळतील त्याचं उदाहरण काय आहे? ज्यावेळी महानगरपालिका सांगली महानगर कुपवाड मिरज महानगरपालिका निवडून लागली ते त्यावेळी आम्हाला हे सांगितलं होतं की भाऊ तुम्ही काही करून नगरपालिकेवर झेंडा लावा, महानगर झेंडा लावा.
पण लागला पाहिजे. आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला, सगळे नगरसेवक हे सगळे आम्ही नेते मंडळी सांगलीमध्ये लढलो आणि महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा चालू झाला. ज्यावेळी निवडून आलो त्यावेळी मी देवेंद्र भाऊंना फोन केला, भाऊ म्हटलं आपला झेंडा लागला, बेचाळीस नगरसेवक आपले निवडून आले, दोन अपक्षांनी पाठिंबा दिलाय. ते म्हणले अभिनंदन, थोड्या वेळ थांबा. दोन मिनिटं थांबल्यानंतर मला फोन केला आणि मला सांगितलं, भाऊ निश्चितच तुम्ही शब्दाचं पालन केला, पण तुम्ही शब्दाचं पालन केल्याबद्दल तुम्हाला तुमची नगरपालिका आणल्याबद्दल तुम्हाला मी शंभर कोटी रुपये बक्षीस देतो. आणि दीड महिन्यामध्ये आमचे शंभर कोटी आमच्या महानगरपालिकेला आले. हा शब्दाला जागणारा नेता आहे आपला मुख्यमंत्री आहे. डॉक्टर आरळी साहेबांचं खूप चांगला परिचय त्यांचा, खूप चांगला संवाद होतो त्यांचा, त्यामुळं आम्ही आहोत त्यांच्या बरोबर. आणि मला एक मी ह्या नगरीत एक देणं लागतो, कारण दहा वर्ष मी इथं काम केलेलं आहे. पाच वर्ष मी तुमच्यामध्ये राहिलो, पाच वर्ष आमदार म्हणून इथं राहिलो आणि निश्चितच त्या समस्या असतील काय असतील, कसा पैसा उपलब्ध करायचा त्या दृष्टिकोनाचा आमचाही प्रयत्न राहिले. आम्ही डॉक्टर आरळींना आपण अध्यक्ष म्हणून निवडून द्यायचं आहे. आम्ही त्यांच्याबरोबर ह्या नगरीचा विकास करण्यासाठी निश्चय आम्ही कटिबद्ध राहू. आणि निश्चितच माझ्यावर जे डोक्यावर ओझ आहे थोडंसं तुमचं आशीर्वादाचं ते मी मला खांद्यावर करण्याची मला संधी त्यामध्ये मिळेल, एवढंच मी आपल्याला सांगतो. तर ह्या दृष्टिकोनातून आपण काम करत असताना आज ह्या प्रचाराच्या निमित्तानं मी आज आपल्या जतमध्ये आलेलो आहे. जतमध्ये ह्याच आलेलो आहे की मला तळमळ आहे की ज्याच जतमधून माझ्या राजकारणाला सुरुवात झाली त्या जतच्या विकासासाठी आपल्याला निश्चितच आपणही प्रयत्न केले पाहिजेत आणि ते प्रयत्न करण्यासाठी आपल्याला आश्वासित करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. एवढंच मी आपल्याला सांगायला आलोय. दोन तारखेला निवडणूक आहे, माहेरी जायचं नाही. काय कोणीही माहेरी बोललो काय झालं याचं नाही, उद्या येते म्हणायचं किंवा दुपारनंतर येते. सकाळी मतदान करायचं मग जायचं आणि जाताना साहेबांना बरोबर घेऊन जायचं, त्यांच्या कानात कुटकुट करत राहायचं, कारण आता कसं काय साहेब आता कुठं असतील काय असतील माहिती आहे तुम्हाला. त्यामुळे त्यांना एकच सांगायचं आहे, कमळाशिवाय पर्याय नाही आहे आणि कमळाला तुम्हाला मतदान करावं लागेल आणि कमळाला मतदान करा आणि घेऊन घरी या आणि मग निर्मळ आपल्या संसाराला लागा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. निश्चित आज मी जरा सर्वे केला त्या सर्वेमध्ये निश्चितच आहे की भाजप आघाडीवर आहे, भाजपचं पॅनेल लागेल, डॉक्टर आरळी अध्यक्ष होतील आणि ह्या नगरीचा विकास चांगल्यापैकी होईल. आज विचार केला तर डॉक्टर आरळीला काय पाहिजे? आज त्यांचं व्यवस्थित चाललेलं आहे, पोटा पाण्यावर चालले, सगळं चालले, हॉस्पिटल चालले, सगळं चालले, बँका चालले, सगळं चालले, सांगलीचं हॉस्पिटल तोडून चालले, सगळे व्यवस्थित चालले. त्यामुळं कुठं आशा आहे का? आशा कुठंच काही नाहीये. पण जे दुसरे आहेत सगळे हे बगळे, टोचा मारणं धडाधड धडाधड धडाधड, तुमच्या वाटणीला काही मिळणार नाही, हाल बेकार होईल. मी आता तुम्हाला इंडिकेट देतो, तुम्हाला इशारा देतो मी तुम्हाला, जर ह्यामध्ये जर कुठं चूक केली मोठी तर ह्या नगरीला मोठा धोका होईल. एक पिढी गेली, दुसऱ्या पिढीसाठी काहीतरी करून ठेवण्यासाठी आपलं एक मत आपण द्यायचं आहे. आज मला वाटतं संविधान दिन आहे आणि संविधान दिन हे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिला. मी आमदार आहे म्हणून दहा मताचा अधिकार मला नाहीये, डॉक्टर आले डॉक्टर आहेत म्हणून दिला नाही, वकील साहेब उभे वकील साहेब आहेत म्हणून त्यांना नाहीये, पण ह्यामध्ये एका मताचा सगळ्यांना अधिकार दिला आणि ते मत खूप महत्वाचं आहे. जर चांगलं मतदान केलं तर चांगलं प्रशासन आपल्याला काम करायला मिळेल, चांगलं शासन आपल्याला काम करायला मिळेल, आपल्या गावचा विकास होईल. दान म्हणजे काय असतो? एक रक्तदान असतं. रक्तदानानं काय होतं, एखाद्याचं आयुष्य आपण वाढवू शकतो किंवा त्याला जीवदान देऊ शकतो. अन्नदान काय करतं, आत्मा शांत करतो, पोट भरलं की आत्मा शांत होतो. तसंच हे मतदान आहे. हे तीन दान आहे, त्या तीन दानामधलं मतदान दान ते पण आपण प्रामाणिकपणे व्यवस्थित करावं एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि निश्चितच तीन तारखेला भारतीय पार्टीचा झेंडा या नगरपालिकेवर लावा एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर नक्कीच अं, जसे दादा म्हणाले आता, मी तुम्हाला दादाच म्हणेल सर, चालेल ना? <laughs> कारण की तुम्ही आम्हाला लाडकी बहिणीचा इतका मोठा जो प्रवास आमच्या जीवनामध्ये सुरुवात केलेली आहे, तर नक्कीच तुम्ही आमचे दादा आहात आणि खरंच आम्ही तुझे तुमचे खरोखर मनापासून आभारी आहोत. तुम्ही जो रोवलेला जो कमळाचा सुंदरसे फूल जे कमळाचं तुम्ही रोवलंय ते नक्कीच त्याचं नक्कीच आणि नक्कीच त्याचं रूपांतर या महिलांकडून आणि ह्या नगर परिषदेमधून तुम्हाला नक्कीच दिसून येईल. आणि तुम्ही जे म्हणालेत की तुम्हाला माहेरात आल्याची ओढ दिसते, ती नक्कीच आमच्या महिला पूर्ण करतील. आम्ही सर्व व्यासपीठावरील सर्वांचे मनापूर्वक आभार मानते आणि ही आपले.